सूर्य उजळतोय, वातावरण प्रसन्न आहे आणि मनात एकच भावना म्हणजे श्रद्धा. नमस्कार मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात होते आणि मी निघालोय आपल्या कुलदेवतेचे दर्शन घेण्यासाठी जेजुरी गडावर. तर आज गडावर जाण्याआधी मी माझ्या कुलदेवतेला स्नानासाठी या पवित्र नदीवर घेऊन आलो आहे. हे क्षण खरंच खूप शांत आणि समाधान देणारे असतात. आणि आता निघूया जेजुरी गडाच्या दिशेने. आता आपण पोचलो आहोत जेजुरी गडाच्या पायथ्याशी, या मुख्य महाद्वाराजवळ. या पायऱ्या चढून वर जाताना प्रत्येक पावलागणिक एक वेगळाच उत्साह जाणवतो. वर आल्यावर इथून दिसणारा हा बाहेरचा देखावा खरंच अप्रतिम आहे. खाली पसरलेले शहर, दूरवर दिसणारी हिरवीगार शेती आणि क्षितिजावर दिसणाऱ्या डोंगर रांगा, हे दृश्य पाहून मन प्रसन्न होऊन जातो. जेजुरी हे केवळ धार्मिक स्थान नसून ते महाराष्ट्राच्या सांस्कृतिक आणि ऐतिहासिक परंपरेचे एक महत्त्वाचे प्रतीक आहे. खंडोबारायाची उत्पत्ती ही महादेवाचाच अवतार मानली जाते. पौराणिक कथेनुसार मणी आणि मल्ल नावाचे भयानक दैत्य होते. त्यांनी या पृथ्वीतलावर खूप हाहाकार माजवला होता आणि देवदेवतांनाही त्रास दिला होता. या दैत्यांचा वध करण्यासाठी भगवान शिवाने मार्तंड भैरवाचा अवतार घेतला आणि या दैत्यांचा विनाश केला आणि देव मल्हारी नावाने प्रचलित झाले. भक्तगण मार्गशीर्ष महिन्यातील चंपाषष्ठीला भंडाऱ्याची उधळण करत मार्तंड मल्हारीचा जयघोष करतात.
सदानंदाचा. जेजुरीवरून आता रिटर्न मारत होतो, तर तिकडं सगळं झालं कार्यक्रम, गोंधळ वगैरे करून झाला सगळा आणि रिटर्न मारत होतो. तर म्हटलं जाता तर रांजणगाव पण लागतंय, तर आलोच आहे तर गणपतीचं दर्शनही घेऊया. तर मग आलो मंदिरात.
रांजणगावचे महागणपती हे महाराष्ट्रातील अष्टविनायकांपैकी एक महत्त्वाचे गणपती मंदिर आहे. हे मंदिर पूर्वाभिमुख आहे. मंदिराची रचना अशा प्रकारे केली आहे की उत्तरायण आणि दक्षिणायनात उगवत्या सूर्याची किरणे थेट गणपतीच्या मूर्तीवर पडतात. ज्या ठिकाणी शंकराने गणेशाचे स्मरण केले ते स्थान पूर्वी मणिपूर म्हणून ओळखले जात असे. आज ते रांजणगाव म्हणून प्रसिद्ध आहे.
वगैरे करून निघालो बाहेर आणि आता इकडनं डिरेक्ट घरीच जातो. सो हा व्लॉग इथेच एंड करतो. चलो बाय.